शहर क्षयरोग केंद्राच्या वतीने श्रावण सोमवारचं औचित्य साधून श्री सिद्धेश्वर मंदिराजवळ भक्तगणांमध्ये जनजागृती करण्यात आली.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत शहर क्षयरोग केंद्र सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीनं श्रावण महिन्यातील सोमवारचा औचित्य साधून सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज मंदिराजवळ दर्शनासाठी आलेल्या भक्तांना क्षयरोग निर्मूलन विषयाची माहिती देण्याच्या अनुषंगानं क्षयरोग शहर क्षयरोग केंद्र PPSचे कर्मचारी, मजरडी आरोग्यवर्धिनी केंद्राचे PHN, ANM, आशाताई तसंच संगमेश्वर महाविद्यालय यांच्याकडील राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी यांची मदर तेरेसा पॉलिक्लिनिक इथून तसंच स्पीकरद्वारे शासनाद्वारे प्रसारित करण्यात येणाऱ्या ध्वनिमुद्रित विविध प्रकारचे घोषवाक्य लोकांच्या माहितीसाठी ऐकवण्यात आले. शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार यात्रेच्या ठिकाणी क्षयरोग निर्मूलन विषयक पथनाट्य हे देखील सादर करण्यात आलं. यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान रॅली, घोषवाक्य, पथनाट्य सादरीकरण हे डॉक्टर अरुंधती हराळकर, शहर क्षयरोग अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. क्षयरोग निर्मूलनासाठी लोकांनी आपला सहभाग वाढवावा असं आवाहन उपायुक्त आशिष लोकरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहर क्षयरोग केंद्राकडील सर्व स्टाफ आणि अन्य मान्यवरांनी परिश्रम घेतला.
क्षयरोग गैरसमज दूर करू. क्षयरोग गैरसमज दूर करू. सर्वजण मिळून क्षयरोग संपूया. सर्वजण मिळून क्षयरोग संपूया. निरोगी वातावरण निर्माण करूया. निरोगी वातावरण निर्माण करूया. सर्वजण मिळून क्षयरोग संपूया. सर्वजण मिळून क्षयरोग संपूया. निरोगी वातावरण निर्माण करूया. निरोगी वातावरण निर्माण करूया. टीबी हरेल, देश जिंकेल. टीबी हरेल, देश जिंकेल.